नमस्कार. आज दैनिक आपलं महानगर, माय महानगर.com आणि ओन्ली मानिनी यांच्या संयुक्त विद्यमाने नाशिक आयकॉन पुरस्कार सोहळा 2025 या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले ख्यातनाम अभिनेते डॉक्टर गिरीश ओक, तसेच नाशिकमधील सर्वाधिक काळ डॉक्टरी सेवेमध्ये काम करत असलेले डॉक्टर विजय काकतकर, ओन्ली मानिनीच्या संपादक कविता जोशी लाखे, माझ्या नाशिक आवृत्तीचे निवासी संपादक हेमंत भोसले आणि नाशिकची संपूर्ण टीम, उपस्थित पुरस्कार विजेते बंधू भगिनीनो आणि मित्रांनो, जास्त वेळ घेणार नाही की आपल्या सर्वांना डॉक्टर गिरीश ओक आणि डॉक्टर विजय काकतकर यांना ऐकायचं आहे. थोड्या वेळापूर्वी माझा स्नेह मनीष कटारे यांनी ज्या गोष्टी सांगितल्या त्या केवळ तुम्हाला सांगण्यासाठी किंवा माझ्यासमोर स्तुती करण्यासाठी नव्हत्या, कारण 8 वर्षापूर्वी म्हणजे दैनिक आपलं महानगर आता थोड्या वेळापूर्वी ज्यावेळी आम्ही ड्रेसिंग रूममध्ये म्हणजे जिथे विवा शिरवाडकर यांचं दालन आहे त्या ठिकाणी थोडा वेळ बसलो होतो, त्यावेळी लक्षात आलं की दोन्ही जे आपले आजचे जे पाहुणे आहेत त्यांचा आणि आमचा म्हणजे मी मुंबईचा असल्यामुळे मी आमचा म्हणतो, दोघांचाही खास संबंध आहे. कारण डॉक्टर विजय काकतकर हे केममध्ये रजिस्ट्रार होते हे मला त्याच चर्चेदरम्यान कळलं. आणि डॉक्टर गिरीश ओक मुंबईपासून सुरू झालेली त्यांची डॉक्टर पेशा असू देत किंवा ते ज्या ज्या ठिकाणी काम करतात, केवळ मुंबईपुरते ते नाही आहेत, पण त्यांचा आणि मुंबईचा सुद्धा संबंध असल्यामुळे मला वाटतं आज हा दुग्ध शर्करा योग आलेला आहे की त्या त्या क्षेत्रातले दिग्गज दोघेही पेशाने डॉक्टर आहेत आणि डॉक्टर गिरीश ओक यांनी आपल्या चतुरस्त्र अभिनेत्याच्या एकूण कामगिरीमुळे पूर्ण राज्यभर, देशभर आणि परदेशाही त्यांचं नाव लौकिक आहे. मी जास्त वेळ न घेता मी एवढंच सांगेन की हे खरं आहे की 8 वर्षापूर्वी ज्यावेळी आम्ही नाशिकमध्ये पदार्पण केलं त्यावेळी ओक सर आणि काकतकर सर, आमची टीम फार छोटी आहे आणि मनीषने जसं सांगितलं, ओक सरांच्या बाजूला जे बसलेले आहेत हेमंत भोसले, 8 वर्षापूर्वी ज्यावेळी हेमंत आमच्याकडे सुरुवातीच्या काळामध्ये चीफ रिपोर्टर, नंतर त्यांचं प्रमोशन झालं निवासी संपादक, एक डॅशिंग पत्रकार म्हणूनच त्यांनी ज्या ज्या गोष्टी आम्हाला सांगितल्या, म्हणजे मुंबईला हेड ऑफिस मुंबईला असल्यामुळे आम्ही कोणत्याही पद्धतीमध्ये त्यांच्या कुठल्याही लेखणीमध्ये आडकाठी आणलेली नाही. आणि ज्या ज्या गोष्टी नाशिककर ज्या बातम्या येऊ नये म्हणून प्रयत्नांची पराकाष्ठा करतात त्या सर्व बातम्या आम्ही छापल्या. याचं कारण हे होतं की ना आम्ही डावे आहोत ना उजवे आहोत. आणि गिरीश ओक सरांना माहिती आहे, गिरीश ओक सर आता थोड्या वेळापूर्वी सांगत होते की आपलं महानगर त्यावेळी 38 वर्षापूर्वी ज्यावेळी सुरू झालं त्यावेळी ते सायन दैनिक होतं, टॅबलेट होतं. आणि त्या टॅबलेटमध्ये दोन गोष्टी फार महत्त्वाच्या असायच्या. एकतर जे फ्रंट पेजला टॅबलेट असल्यामुळे एक सनसनाटी बातमी असायची, त्या बातमीच्या जोरावरतीच आपलं महानगर खपला जायचं. आणि दुसरं जे होतं संपूर्ण पानभर शब्दकोडं, जे शब्दकोडं जे सुरुवात केलं मराठी दैनिकामध्ये, टॅबलेटमध्ये, ते दैनिक आपलं महानगरने सुरू केलं. त्यावेळी मी काय दैनिक आपलं महानगर नव्हतो, मी 8 वर्षापूर्वी आलो. त्यामुळे ती जी लिगसी आहे दैनिक आपलं महानगरची ती आम्ही पुढे नेतो आहे. छोटासा उल्लेख करेन की मनीषने ज्याचा उल्लेख केला म्हणजे नाशिकमधलं किंवा संपूर्ण राज्यभर गाजलेलं ते हनी ट्रॅप प्रकरण असू देत किंवा नाशिकमधले एक फेमस शैक्षणिक संस्था होती त्याच्या विरोधात लिहिण्यासाठी खूप जणं धजावत नव्हते. आणि आता ज्याचा उल्लेख केला, जे काय तपोवन किंवा ज्या काय गोष्टी आता सुरू आहेत, आपलं महानगरचं एकच ब्रीदवाक्य आहे की आपल्या बातम्या, आतल्या बातम्या आणि पाणी कुठे मुरतं आहे नक्की. सो आम्ही ज्या पद्धतीने याची सुरुवात केली आहे, मला वाटतं नाशिक टीमने त्यामध्ये सिंहाचा वाटा आहे. त्यामुळे नाशिक टीमचं पुन्हा एकदा अभिनंदन. आणि आज आपण ज्या जीवनगौरव जो पुरस्कार आपण डॉक्टर विजय काकतकर यांना देणार आहोत किंवा अजून जे आपल्याकडे जे पुरस्कार विजेते आहेत त्यांचं कर्तृत्व त्यांच्या त्यांच्या क्षेत्रामध्ये आहे. आणि दैनिक आपलं महानगर हे एक कुटुंब आहे आणि कुटुंबाने केलेला सत्कार हा आपल्यासाठी फार मोठा मोलाचा असतो. ज्या पद्धतीने मागील 8 वर्षामध्ये नाशिककरांनी आम्हाला डोक्यावर घेतलं आहे, अशाच पद्धतीचं प्रेम असू दे. जर काय उणीवा असतील, काय चुका होत असतील तर तुम्ही त्या सांगायला हव्यात. आणि थोड्या वेळापूर्वी ज्यावेळी ज्या पद्धतीने कविताने सांगितलं की महिलांसाठी आता प्रत्येक ठिकाणी आपल्या सर्वांना माहीत आहे की आता जे जे सध्याचे दिवस आहेत ते निवडणुकीचे आहेत. सर्व क्षेत्रामध्ये 50% आरक्षण आहे. त्यामुळे महिलांसाठी आम्ही जे काय एक शेवटचं पान जे दिलं ओन्ली मानिनी, त्याला प्रचंड प्रतिसाद आहे. अनेकदा काय होतं ओकसर की खूप वेळा जाहिराती जर असतील तर पान कुठचं ड्रॉप करायचं, म्हणजे कुठलं पान कमी करायचं असा ज्यावेळी विषय येतो त्यावेळी सुरुवातीला पहिला हेमंतचा फोन येतो, सर ओन्ली मानिनी ड्रॉप नका करू, पाहिजे तर आमचं एक नाशिकचं पान ड्रॉप करा. म्हणजे एवढं ओन्ली मानिनीची ख्याती आहे, कारण ते संपूर्ण कुटुंबासाठी म्हणजे अनेकांना केवळ राजकारण किंवा ह्या गोष्टी पेक्षा वेगळं काहीतरी मिळावं अशा पद्धतीचं ते आमचं सदर आहे. आणि ज्या पद्धतीने आम्ही मी सुरुवातीलाच म्हणालो की छोटी टीम आहे, त्या छोट्या टीमला फ्रीडम दिल्यावरती काय होतं अनेकांना माहिती आहे की नाशिकमध्ये ज्या चांगल्या गोष्टी होतात त्या त्या आम्ही लिहितोच. इथे आल्यावरतीच मला कळलं की ऐकून होतो की डॉक्टर विजय काकतकर हे ऑर्थोपेडिक खूप मोठं क्षेत्रामध्ये नाव आहे आणि त्यांनी ज्या पद्धतीने नाशिककरांसाठी सेवा केलेली आहे त्यामुळे मला वाटतं पुन्हा एकदा विजय काकतकर सरांसाठी आपण सर्वांनी टाळ्या वाजवल्या पाहिजेत. आणि या पुरस्काराच्या निमित्ताने तुम्ही ज्या ज्या क्षेत्रामध्ये काम करताय, तुम्ही जे काय काम केलं आहे त्याचा गौरव करण्याचा खारीचा वाटा आमचा आहे. त्यामुळे जे जे पुरस्कार्थी आहेत त्यांचे पुन्हा एकदा अभिनंदन. धन्यवाद.